ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा मिरजेत मतदान साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे झाले रवाना उद्या मतदान निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज सांगली जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी सात साथ मे रोजी मतदान होत आहे निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानीती यांनी मिरज

टीममध्ये मध्ये दहा हजार सातशे एकाहत्तर कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रावर नियुक्ती करण्यात आली आहे सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदार संघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे सांगली लोकसभा मतदार संघात मिरज सांगली पलूस कडेगाव खानापूर तासगाव कवटे आणि जत या सहा विधानसभा मतदार संघाचा समावेश आहे तर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या दोन विधानसभा मतदार संघांचा समावेश आहे सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे यामध्ये प्रत्येक विधानसभा संघात विशेष मतदान केंद्रे महिला नियंत्रित केंद्रे युवा नियंत्रित मतदान केंद्रे दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्रे व बुरखादारी मतदान केंद्रांचा समावेश आहे सांगली जिल्ह्यात एकूण चोवीस लाख छत्तीस हजार आठशे वीस मतदार आहेत त्यात सांगली लोकसभा मतदार संघात एकशे चौऱ्याहत्तर चोवीस स्त्री मतदार नऊ लाख पंधरा हजार सव्वीस तर तृतीय पंथी एकशे चोवीस मतदार आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील शिराळा व इस्लामपूर या मतदारसंघांचा समावेश आहे या दोन विधानसभा मतदारसंघात पाच लाख अडुसष्ट हजार सहाशे मतदार असून यामध्ये दोन लाख नव्वद हजार तीनशे पंथी आठ मतदारांचा समावेश आहे सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी मतदान सात मे रोजी होणार आहे तर त्या मतदान फ्री फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे तर मी द्या मी याद्वारे सर्व चौवेचाळीस सांगली विधान पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की सात मे रोजी जास्तीत जास्त लोकन बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बलकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावा आणि आपला फ्री अँड फेअर इलेक्शन कंडक्ट करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे धन्यवाद महाकर न्यूप साठी आदी माने मिरज